सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढत आहे. हा महामार्ग सहापदरी करण्यासंदर्भात लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेण्याची गरज आहे.
एकीकडे सोलापूर पुणे महामार्गावर वाहनांची संख्या वाढत असून दुसरीकडे अपघातही वाढत आहेत. असे असताना लोकप्रतिनिधींकडून 4 पदरी पुणे हायवे 6 पदरी करण्याची मागणी होणे अपेक्षित आहे. परंतु एकाही खासदार किंवा आमदारांनी आतापर्यंत 6 पदरीची मागणी केलेली नाही. यामुळे राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणही यावर विचार करेना. पुणे महामार्गावर रोज धावणाऱ्या वाहनांची संख्या 60 हजारांवर गेल्यानंतर हायवेबाबत विचार करू शकते. तूर्त मागील 10 वर्षात अनेक ठिकाणी खड्डे पडलेल्या महामार्गावर धक्के खात गपगुमान वाहने पळवण्याशिवाय पर्याय नाही. वर्ष 2013 मध्ये सोलापूर ते पुणे महामार्गाचे लोकार्पण झाले. त्यावेळी रोज 15 ते 18 हजार वाहने धावायची. सध्या 30 ते 35 हजार वाहने रोज धावतात. शनिवार आणि रविवारी या सुट्टीच्या दिवशी 35 ते 40 हजारांवर वाहने धावतात. आठवड्यातून 2 वेळा सोलापूर ते पुणे महामार्गावर प्रवास करणारे व्यावसायिक सुधाकर गोसगी यांनी सांगितले, पुणे महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे आहेत. रात्री वेगाने धावणाऱ्या वाहनांना याचा त्रास होत आहे. वाहनांची संख्या वाढतच आहे, त्यामुळे अपघातांची संख्या वाढत आहे. अपघात रोखण्यासाठी 6 पदरी करणे अपेक्षित आहे, परंतु याकडे कोणाचेही लक्ष नाही.